सुरुवात करूया एका विचाराने. जीवन म्हणजे केवळ जगणं नाही, तर योग्य मार्गाने घडवणं आहे. आपल्या रोजच्या धावपळीच्या आयुष्यात काही गोष्टी अशा आहेत की त्या जर माहीत असतील, समजून घेतल्या असतील, तर आयुष्य सोपं होतं, मन शांत होतं आणि यश आपोआप जवळ येतं. आज आपण अशाच महत्त्वाच्या गोष्टी जाणून घेणार आहोत. पहिली गोष्ट, संयम हीच खरी संपत्ती. आजच्या काळात लोकांना सगळं झटपट हवं असतं. झटपट यश, झटपट पैसा, झटपट सुख. पण खरी गोष्ट अशी आहे की प्रत्येक गोष्टीला वेळ लागतो. शेतकरी बी पेरतो तेव्हा दुसऱ्या दिवशी पीक येत नाही. आई बाळाला जन्म देते तेव्हा नऊ महिने धीर धरावा लागतो. लहानसा रोप मोठं झाड व्हायला वर्षे लागतात. म्हणूनच संयम ठेवणं म्हणजेच आयुष्याला योग्य संधी देणं. अधीरपणा हा सर्व समस्यांचं मूळ आहे आणि संयम हा प्रत्येक यशामागचा खरा रहस्य आहे. एक साधं उदाहरण. परीक्षेच्या अभ्यासात एखादा विद्यार्थी जर सतत प्रयत्न करत राहिला तर कदाचित एक दिवस त्याला अपेक्षेपेक्षा जास्त यश मिळेल. पण जर अधीर होऊन तोच विद्यार्थी मध्येच अभ्यास सोडून दिला तर त्याचं आयुष्य वाया जाईल. दुसरी गोष्ट, मन शांत असेल तर जग सुंदर दिसतं. आज आपण खूप जास्त आवाजात जगतो. मोबाईल, सोशल मीडिया, कामाचा ताण, नाती यामध्ये मन कायम गुंतलेलं असतं. खरं सुख मिळवायचं असेल तर मनाला शांतता देणं खूप गरजेचं आहे. शांत मन म्हणजे डोळ्यांवरून काळे चष्मे काढल्यासारखं आहे. सगळं तिथेच असतं, पण आपली दृष्टी स्वच्छ झाली की जग सुंदर वाटायला लागतं. दिवसातून फक्त दहा मिनिट श्वासाकडे लक्ष दिलं, मोबाईल बाजूला ठेवून शांत बसलं तर मन हलकं होतं. हीच खरी ध्यानाची सुरुवात आहे. तिसरी गोष्ट, कृतज्ञता म्हणजे खरी पूजा. आपल्याकडे काय नाही याची तक्रार सगळ्यांना असते, पण आपल्याकडे काय आहे हे पाहण्याची सवय कमी आहे. सकाळी उठल्यावर आपण जिवंत आहोत हेच सर्वात मोठं गिफ्ट आहे. आपले आईवडील, आपलं कुटुंब आपल्यासाठी झटत असतात, त्याबद्दल कृतज्ञता बाळगा. आपल्याला पोटभर जेवण मिळतंय हीच खरी श्रीमंती आहे. कृतज्ञतेची भावना मनात आली की जीवन आनंदी होतं. नकारात्मकता निघून जाते आणि सकारात्मकता वाढते. चौथी गोष्ट, सेवा म्हणजे केवळ देवळातील पूजा नाही. खूप लोकांना वाटतं की सेवा म्हणजे फक्त मंदिरात जाऊन देवाला नमस्कार करणं. पण खरी सेवा म्हणजे आईवडिलांची काळजी घेणं, गरजूला मदत करणं, एखाद्याला हसवणं, मित्राला योग्य सल्ला देणं.
जीवनात छोट्या छोट्या गोष्टींनीही सेवा करता येते. सेवा म्हणजे दुसऱ्याच्या चेहऱ्यावर हसू आणणं. पाचवी गोष्ट, नाती जपा. आजच्या डिजिटल युगात आपण खूप काही शिकलो, पण एक गोष्ट विसरलो, एकमेकांशी बोलणं. मोबाईल, इंटरनेट, सोशल मीडियाने जग जवळ आलंय, पण माणसं दूर गेली आहेत. खरा आनंद हा लाईक्स आणि फॉलोअर्समध्ये नाही, तर खऱ्या माणसांमध्ये आहे. कुटुंबासोबत वेळ घालवणं, आईबाबांशी बोलणं, मित्राला भेटणं ही खरी संपत्ती आहे. एक प्रेरणादायी कथा. एका गावात एक महिला राहत होती, सुनीता. सुनीताचं आयुष्य संघर्षांनी भरलेलं होतं. पती आजारी, मुलं लहान, आर्थिक ओढाताण. तरीही तिने हार मानली नाही. दररोज सकाळी ती स्वतःला म्हणायची, माझ्याकडे धैर्य आहे, माझ्याकडे संयम आहे. तिने छोट्या छोट्या कामांनी सुरुवात केली. मुलांना अभ्यासासाठी प्रोत्साहन दिलं, पतीची काळजी घेतली, स्वतः मेहनत केली. हळूहळू तिचं आयुष्य बदललं. मुलं मोठी झाली, चांगल्या नोकऱ्या मिळाल्या. लोक म्हणू लागले, सुनीता भाग्यवान आहे. पण सुनीता नेहमी म्हणायची, हे भाग्य नाही, हा विश्वास आहे. मी कधीच हार मानली नाही, म्हणून मी जिंकलं. सहावी गोष्ट, प्रेम द्या, द्वेष नका करू. आज जगात पैशापेक्षा प्रेमाची जास्त गरज आहे. एखाद्याशी गोड बोलणं हेच सर्वात मोठं दान आहे. राग धरला की मन जळतं, पण माफी दिली की मन हलकं होतं. म्हणूनच जीवन सुंदर हवं असेल तर प्रेम आणि माफी ह्या दोन गोष्टी आयुष्यात आणा. सातवी गोष्ट, संघर्षाला सामोरे जा. संघर्ष टाळता येत नाही, पण संघर्षातूनच माणूस घडतो. जे लोक अडचणींना सामोरं जातात तेच पुढे यशस्वी होतात. अडचण म्हणजे थांबणं नाही, तर शिकवणं आहे. निष्कर्ष. अशा गोष्टी ज्या तुला माहीत असायलाच हव्यात, यातून आपण हे शिकलो. संयम ठेवा, मन शांत ठेवा, कृतज्ञ रहा, नाती जपा, सेवा करा, प्रेम द्या, संघर्षाला सामोरे जा. हीच ती जीवनाची खरी दिशा आहे. हीच ती शिकवण आहे जी तुमचं आयुष्य बदलू शकते.